हॅलो, काही कशी आहेत तुम्ही सगळे? आता गेम चालू केली ती. आज म्हणलं लिविक नको खेळायला, जरा स्टेडियम वगैरे खेळू, प्रॅक्टिस पण होईल. बघितलं कोण आहे का, कोणच नव्हतं. एक होतं, त्याला बोलावलं, तो गेला टीममध्ये. मी केली सुरू. ही जरा स्क्वॉड आली ती चांगली, पुढची पण होती. नंतर चालू झाली. तर चालू झाल्यानंतर आपली मनपसंदी गणी वेक्टर आणि AKM हे दोन कॉम्बिनेशन घ्यायचं ठरवलं. आले भाई, चालू चालू वेक्टर घेतली. वेक्टरला लावला रेड डॉट वगैरे लावून घेतले सगळ्यांना. AKMचा स्कोप काढला. मला AKM बिना स्कोपचीच चांगली वाटते चालवायला स्टेडियममध्ये. आले आले एकाची खोपडी खोलली. म्हणलं आता पुढे जाऊन दुसऱ्यांची खोपडे फोडा. त्याची पण खोपडी फोडली. आला पुन्हा, ह्याची पण खोपडी तोडायचीच होती, पण दुसऱ्याने किल चोरी केला. मागणं आला, तिकडनं पण पडली. दोन्ही साईडने पडली, दोन्ही साईडने चपाती केली माझी. परत आलतं, परत मेलो. परत एकदा आता रिस्पॉन्स झालो आहे. पुढंच बंद आहे. तिकडच्या साईडला आला. म्हटलं आता फ्री फायर द्यावं, पण काय इकडच्या साईडला तर पळून आला. इकडं पण काय तो माझ्या तावडीत सापडला नाही. उलट त्यानेच माझी तावडीत आत्ता केली असती, पण मी नाही सापडलो त्याला. काय आपला गेम प्लेच प्रोसारखा आहे. त्यानंतर परत आले बंदे, रश केला, डायरेक्ट माझी पेटी करून टाकली त्यांनी. परत आलतो यांच्यावरती रश घ्यायला, तो पळत होता तिकडं, लय डॅमेज दिलं. त्यानंतर एक एम रिलोडला पडली. मागच्या बंद्याने कवर देऊन त्याला मारलं, काही विषय नाही. त्यानंतर मागणे येऊन परत मारलं मला. परत रिव्हेंज घ्यायला आलतो मी इकडं. हे आलं इकडनं पूर्ण, ह्यानेच माझी पेटी नाही केली, ते तरी चांगलं झालं. नाहीतर माझं आत्ता काम केलं असतं.
झालं असेल की बघायला.
ह्याने केली माझी पेटी.
लाव म्हणलं चार्जिंगला तर सारखं उतरवतोय.
वाचलो आत्ता आत्ता, लय खतरनाक वाचलेलो त्या स्टार्टिंगला.
मला एखाद्या मी जातो आता चहा प्यायला. हा.
पुढचे पण तुम्हाला वाटत असतील पुढचे बंदे नाही खेळते, सगळे एकत्र मिळून खेळते, ते काही विषय नाही.
बरं. चल चहा प्या.
त्यात म्हटलं त्याच्यावरती नेट टाकू.
चल तू पण जाशील तिकडं ह्याला.
तो पळाला तिथनं. आता काय, तो तो बाहेर निघाला, त्याची पेटी झाली.
हा.
त्यानंतर त्याचे बंदा आला अजून एक, पीक घेऊन मारा पण नको.
जरा सकाळी सांगितलं.
त्याने रश केला, मग आपण बी निघालो बाहेर.
हा.
पण M4च्या सामने कोई टिक सकता है क्या? नहीं टिक सकता भाई कोई भी M4 के सामने.
धर घाल.
म्हणून आपलं माझी पेटी, म्हणलं भाई माफ कर मला. म्हणजे 2-3 वेळा तिनेच माझी पेटी केली. पुढं पण इकडनं पण पडली, ह्याला ह्याची पेटी केली. ते मागणं पडलेली, आता ह्याची पण पेटी केली मी. हमको क्या खिलाडी समझा क्या? हम स्टेडियम के खिलाडी है. मागं तर माझं लक्ष नव्हतं. मागच्या मारण्याच्याच ऐवजी त्यानेच मला पुढच्याने मारलं. मागचा मारता मारता पुढच्याने कधी मारलं काही कळालंच नाही.
टोपी घातली टोपी.
नंतर ह्याला मारला. पुन्हा आत्ताच बंद केला. हे लपवून बसला वैरी, त्याला पण घेतला. नंतर आला मागणं, ह्याला पण घेतला परत. आता बाई इक्वल स्कोर चाललेला. मी एकाला जास्त एक मारला मी. त्यानंतर आलाय पुन्हा, त्याने माझी पेटी केली. त्यांची 49. त्यानंतर भाई मी एक मारला, दुसऱ्या बंद्याने एक.